शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे आता शेतामध्ये. रात्री सोकारी करायची आहे आपल्याला. आणि हे जे तासं आहे का नाही, हे तासं उकरत नाही ते डुकरं. हे बघा, इथे कुठेतरी उकरलेलं आहे डुकरानं. हे बघा, हे. आणि सोकारी पण चालू आहे आपली. आणि अर्ध्या अर्ध्या घंट्याने, एका एका घंट्यानं अशी बॅटरी फोकस जर मारला की डुकराचे डोळे चमकते. सर्पाचे पण चमकतात, मांजरीचे पण चमकतात. जो काही आजचा प्राणी आहे जंगलातला, त्यांचे डोळे चमकतात. तुम्ही पण सोकारी करा शेतकरी मित्रांनो. तर आपला व्हिडिओ येणारच आहे रात्रीचा सोकारीचा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल शेतकरी मित्र, नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.